वाढदिवस युवा नेतृत्वाचा, वाढदिवस वरुण दादाचा. नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज 1 डिसेंबर म्हणजेच युवा नेतृत्व वरुण म्हात्रे यांचा वाढदिवस आणि तो वाढदिवस जो आहे तो दरवर्षीप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपत जो आहे तो संपूर्ण बदलापूर शहरात साजरा केला जातो. याच दिनाचे औचित्य साधत स्वतः आपल्यासोबत बर्थडे बॉय वरुण दादा असणार आहेत. दादा, काय सांगशील वाढदिवसाच्या निमित्त? मित्रमंडळी असतील किंवा इतर मंडळी असतील, नेहमीच भेट देतात. काय नेमका दिवस असतो, काय एकंदरीत माहिती देशील?
सर्वप्रथम मी माझ्या सर्व शहरातील नागरिकांना आणि आमचे मित्रमंडळी, ज्येष्ठ नागरिक, वडील बंधू, माता भगिनी यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी मला सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिल्यात, आशीर्वाद दिलात. कायम तुमचं सर्वांचं प्रेम माझ्या पाठीशी, माझ्यासोबत कायम असावं. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या कार्यालय येथे सर्वांची भेट घेतली दरवर्षीप्रमाणे. आज 24 वर्षाचा झालो मी आणि अनेक दिवस आयुष्यात येत जातात, अनेक घडामोडी होत जातात, नवीन नवीन एक्सपिरियन्स येत राहतात, आपल्याला भरपूर गोष्टी शिकायला भेटतात. आई वडिलांच्या, मोठ्यांच्या आशीर्वादाने, आज सर्व वडीलधारांच्या आशीर्वादाने मला भरपूर गोष्टी शिकायला भेटत आहेत. मी नक्कीच त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी आज म्हात्रे कुटुंबात जन्माला आलो. माझ्या वडिलांनी जे नाव कमवलंय तेच घेऊन मी पुढे जाणार आहे. तेच मला कायम जपायचं आणि मला तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
नक्कीच. प्रामुख्याने जर पाहिलं तर म्हात्रे कुटुंब आणि बदलापूर शहर एक वेगळं नातं आहे आणि तेच लेबल तुला देखील मिळालेलं आहे. तर किती चॅलेंजिंग असतं जेव्हा नाव पुढे म्हात्रे हे लेबल लागतं? किती चॅलेंजिंग असतं जेव्हा ते नाव घेऊन तू समाजामध्ये जातो?
आज म्हात्रे कुटुंबात जन्माला आलाय, मी स्वतःला भाग्यवान समजतो. खरं तर लोकांशी जे आपुलकीचं नातं जुळलेलं आहे माझ्या वडिलांचं आणि म्हात्रे कुटुंबियाचं, ते टिकवणं एवढं सोपं नाहीये. दिवसेंदिवस अनेक घडामोडी होत राहतात, तर सगळ्यांच्या सुखादुःखात सहभागी होत, सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहण्यात ह्यातच आनंद आहे. आज मी 2 वर्ष झाले समाजसेवेत कार्यरत आहे. मला अनेक प्रसंग असे मी अनुभवलेत. आपुलकीतच आपल्याच लोकांमध्ये आनंद आहे. एखाद्या श्रीमंतीमध्ये जे सुख नाही ते आपल्या लोकांमध्ये आहे, हे मला कळून आलेलं आहे आणि मी स्वतःला खूप भाग्यवान
नक्कीच. एक युवा उद्योजक म्हणून जेव्हा तू समाजात वावरतो, तरुणांना काय संदेश देशील? कारण तरुण अतिशय कन्फ्युज पाहायला मिळतो, एक तर नोकरी किंवा बिझनेस, आणि मग बिझनेस म्हटला की तेवढं भांडवलही नसतं. मग अशा तरुणांना काय संदेश देशील की उद्योग किती सक्सेस आहे आणि काय त्याच्यामध्ये फॅक्टर केलं पाहिजे?
हे बघा, उद्योगात अप्स अँड डाऊन्स होत राहतात.
शून्यातून विश्व निर्माण करायला खूप मेहनत करावी लागते. आज माझ्या वडिलांनी शून्यातून सर्व निर्माण केलेलं आहे. अनेक वर्ष त्यांनी कष्ट केलेत, आताही करत आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा करत आहे. तर माझ्या वयातील आणि माझ्या मोठे छोट्यांना मी सगळ्यांना एवढंच सल्ला देईन की आपण कष्ट करत राहावे, कधी हार नाही मानावी आणि वाईट चांगले प्रसंग येत राहतात, त्याला मात करायला आपण शिकलं पाहिजे. आणि आपण व्यवसाय करणारे तर व्हाल, व्यवसाय सुद्धा करा आणि व्यवसाय सुद्धा दुसऱ्यांना द्याल ह्या ताकदीचे आपण झालं पाहिजे.
नक्कीच. शेवटचा प्रश्न, वाढदिवसानिमित्त प्रत्येक जण संकल्प ठेवतो, वरुण दादाचा संकल्प काय असतो वाढदिवसानिमित्त?
माझ्या वाढदिवसानिमित्त मी अनाथ आश्रमात जातो. यावेळेस मी अंधशाळेत, अंधविद्यालयात गेलो होतो बदलापूर गावात. ह्या वेळेला काही कारणास्तव मी वाढदिवस चांगला साजरा न करता मी त्यांच्यासोबत काही वेळ देणार आहे आणि मी काही घरचा फॅमिली प्रोग्राम असल्यामुळे बाहेर जाणार आहे. म्हणून पुढच्या वर्षी नक्कीच आपण चांगल्या प्रकारे वाढदिवस साजरा करू.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हे होते वरुण दादा म्हात्रे. दरवर्षीप्रमाणेच आपण पाहिलं तर सामाजिक भान जपत जो आहे तो वरुण म्हात्रे यांचा वाढदिवस जो आहे तो आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून साकार केला जातो. तरुणांना देखील यावेळेस संदेश दिलाय की तरुणांनो, खचून न जाता बिझनेस क्षेत्रामध्ये, व्यवसायामध्ये तुम्ही उतरा आणि वाढदिवसानिमित्त संकल्प देखील केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये बदलापूर शहराच्या विकासाचा, समाजसेवेचा जो पाडा आहे तो वाचण्याचा या देखील ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalak varta, Badlapur.